नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kawalkar. आज आपण भेट देणार आहोत वर्धा जिल्ह्यातील एक सुंदर, ऐतिहासिक आणि शांततामय ठिकाण पवनार. या छोट्या गावामध्ये इतिहास दडलेला आहे, प्रेरणा दडलेली आहे आणि निसर्ग सौंदर्य अफाट आहे. चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया. पवनार हे वर्धा नदीच्या काठावर वसलेलं शांत आणि निसर्गरम्य गाव आहे. पण याच गावाला महत्त्व मिळालं ते आचार्य विनोबा भावे यांच्या कार्यामुळे. आपल्या सर्वांना माहीत आहे, देशात भूमिदान चळवळीचं सुरुवात पवनारमध्ये झाली. विनोबा भावे यांनी इथून समाजसेवेचा आणि तात्विक विचारांचा प्रकाश पसरवला. गावाचं नाव जरी छोटं असलं तरी त्याचं योगदान मोठं आहे. इथे आल्यावर प्रत्येकाला वाटतं आपण एका इतिहासाच्या पाऊलखुणांवर चालतोय. पवनार आश्रम आणि सामाजिक कार्य. पवनारमध्ये मुख्य आकर्षण आहे विनोबा भावे आश्रम. इथे आल्यावर शांतता आणि साधेपणा तुमचं मन जिंकून टाकतो. भव्य काही नाही, पण साधं, सोपं आणि सच्चं वातावरण हेच पवनारची ओळख आहे. इथं आजही सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी आणि पर्यटक येऊन विनोबा भावेंच्या विचारांना समजून घेतात. निसर्ग आणि गावाचं सौंदर्य. पवनारचा दुसरा मोठा आकर्षण म्हणजे इथलं नैसर्गिक वातावरण. वर्धा नदीचं शांत वाहत पाणी, नदीच्या काठावर हिरवीगार झाडं आणि पक्ष्यांचा गोडगोड आवाज. तुम्ही जर निसर्गप्रेमी असाल तर इथे येऊन मन भरून जाईल. गावात फिरताना तुम्हाला जुन्या घरांचं, ग्रामीण जीवनशैलीचं दर्शन होतं. पाहण्यासारख्या जागा आणि अनुभव. इथं काही विशेष ठिकाणं पाहायला विसरू नका. विनोबा भावे आश्रम, वर्धा नदी किनारा. गावातील प्राचीन मंदिरे. काही ठिकाणी जैविक शेतीचा अनुभव घेता येतो. तुम्ही थोड वेळ थांबलात तर गावाच्या जीवनशैलीचा शांत आणि साधा अनुभव घेता येतो. पवनार फक्त पर्यटकांसाठी जागा नाही, तर इथून अनेकांना सामाजिक कार्याची आणि लोकसेवेची प्रेरणा मिळते. भूमिदान, शिक्षण आणि तात्विक चर्चांचं केंद्र इथं होतं. आजही अनेक कार्यक्रम, चर्चासत्रं इथं होतात, जे भारतात परिवर्तन घडवणाऱ्या चळवळीशी जोडले गेलेत. मित्रांनो, पवनारमध्ये येऊन तुम्हाला नुसतं बघण्यासारखं नाही, तर अनुभवण्यासारखं बरंच काही मिळतं. निसर्ग, इतिहास, समाज. विनोबा भावेंची ओळख. आचार्य विनोबा भावे हे भारताचे सुप्रसिद्ध गांधीवादी विचारवंत, समाजसुधारक आणि भूदान चळवळीचे प्रणेते होते.
गांधीजींनी त्यांना आचार्य ही पदवी दिली, कारण त्यांचं आयुष्य म्हणजे ज्ञान, साधेपणा आणि निःस्वार्थ सेवा यांचा आदर्श होता. पवनार आश्रमाचा इतिहास. विनोबा भावेंनी एक हजार नऊशे अडतीस साली पवनार गावात या आश्रमाची स्थापना केली. हे ठिकाण त्यांनी निवडलं कारण इथे पूर्ण शांतता, निसर्गसंपन्नता आणि एकात्मता होती, जी मनाला एकाग्रतेकडे वळवते. इथूनच त्यांनी भूदान चळवळीची सुरुवात केली. भारतभर त्यांनी लोकांना विनंती करून जमीन दान घेतली, जी भूमिहीन, गरीब आणि शेतमजुरांसाठी वाटली गेली. त्यांचा उद्देश होता सर्वांनी समानतेने आणि शांततेत जगावं. आश्रमातील वैशिष्ट्यम. पवनार आश्रमात आजही विनोबाजींच्या विचारांचा आणि कार्याचा ठसा जाणवतो. इथे तुम्हाला पाहायला मिळेल विनोबा भावेंचं राहण्याचं घर, त्यांचे वापरातील वस्तू आणि साधी जीवनशैली, भूदान चळवळीची ऐतिहासिक माहिती, निसर्गरम्य बागा, हरित परिसर, ध्यान, साधना आणि अध्ययनाचं वातावरण. इथं आल्यानंतर एक वेगळीच शांतता अनुभवायला मिळते. मोबाईल, धावपळ, गडबड बाजूला ठेवून इथे येणाऱ्यांना आपलं अंतरंग शोधण्याची संधी मिळते. विनोबा भावेंचं विचारसंपन्न योगदान. विनोबा भावेंचं आयुष्य हे समाजासाठी समर्पित होतं. त्यांचा विश्वास होता की विचारांनीच समाज बदलतो आणि बदल प्रत्येक व्यक्तीपासून सुरू होतो. त्यांनी स्त्री-पुरुष समानता, अहिंसा, ग्रामविकास आणि शिक्षणावर भर दिला. पवनारचे महत्त्व आजच्या काळात. आजही पवनार आश्रमाला भारतभरातून लोक भेट देतात. शिक्षणतज्ज्ञ, समाजसेवक, विद्यार्थी, पर्यटक सर्वजण इथे येतात, विनोबाजींच्या कार्याचा अभ्यास करतात आणि त्यांच्या विचारातून प्रेरणा घेतात. पवनार हे ठिकाण केवळ ऐतिहासिक नाही, तर आजही सामाजिक बदलासाठी कार्यरत आहे. तुमच्यासाठी संदेश. मित्रांनो, जर तुम्हाला शांतता, विचार आणि प्रेरणा हवी असेल तर एकदा तरी पवनारच्या या पवित्र भूमीला भेट द्या. इथे आल्यावर तुम्हाला कळेल की साध्या जीवनशैलीत किती मोठं समाधान असतं आणि समाजासाठी योगदान देण्याचं किती मोठं समाधान आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि पुढील अशाच ऐतिहासिक, प्रेरणादायक ठिकाणांची सफर करण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.